नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. बुलढाण्यातील मुस्लिम कुरेशी समाजाचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा, गौरक्षणाच्या नावाखाली दहशत पसरवणाऱ्या संघटनांवर कारवाई करण्याची मागणी. सविस्तर वृत्त बुलढाणा. गेल्या काही दिवसात गौरक्षणाच्या नावाखाली विविध संघटनांकडून पशु व्यापाऱ्यावर प्राणघातक हल्ल्यांचे अनेक घटना समोर आल्या आहेत. या घटनामुळे पशु खरेदीदार आणि विक्रेत्यामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून वरील घटनामुळे त्रस्त झालेल्या बुलढाणा जिल्ह्यासह संपूर्ण राज्यातील मुस्लिम कुरेशी समाजाने 20 जुलैपासून बाजारातून जनावरांची खरेदी विक्री पूर्णपणे बंद केली आहे. यामध्ये 1 ऑगस्ट रोजी बुलढाणा येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढून प्रशासनाला निवेदन सादर करून गौरक्षणाच्या नावाखाली दहशत पसरवणाऱ्या संघटनांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. मुस्लिम कुरेशी व्यावसायिकांनी 20 जुलैपासून बुलढाणा जिल्ह्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांनी आयोजित केलेल्या पशु बाजारावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयानुसार जिल्ह्यातील कोणत्याही पशु बाजारातून कोणताही प्राणी खरेदी केला जाणार नाही, हे लक्षात घेण्यासारखे आहे. गौवंश हत्या बंदी कायदा लागू झाल्यानंतर विश्व हिंदू परिषदेने, बजरंग दल आणि इतर हिंदू संघटनांनी गौरक्षणाच्या नावाखाली जनावरे घेऊन जाणारे वाहने रोखत आहे आणि चालक, वाहक आणि खरेदीदारावर हल्ल्याच्या घटना वाढत असल्याचा आरोप आहे. या घटनामुळे चे निषेधार्थ मुस्लिम कुरेशी व्यावसायिकांनी महाराष्ट्रातील पशु बाजारावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. शनिवार 19 जुलै रोजी बुलढाणा जिल्ह्यातील कुरेशी व्यावसायिक असली मुस्लिम समाजाची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत जिल्ह्यातील सर्व पशु बाजारावर सामूहिक बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेण्यात आला. व्यावसायिकांचे म्हणणे आहे की शेतकरी बाजारात आणतात ते जनावरे विकण्यासाठी, जे वापरात येत नाहीत आणि आम्ही ते योग्य किमती खरेदी करतो, परंतु असे असूनही गौरक्षणाच्या नावाखाली वाहन चालक आणि व्यावसायिकांना मारहाण केली जाते आणि त्यांच्यावर पोलीस कारवाई देखील जाते. या अन्यायाच्या निषेधार्थ आज समाजाच्या वतीने भव्य मोर्चा काढण्यात आला. देशमुख बिरादरी, काझी बिरादरी व शेख बिरादरी व इतर समाजांनी कुरेशी बिरादरीला समर्थन केले आहेत.
आदेश देने के बाद में भी कुछ कुछ जगह पर ऐसा हुआ कि आदेश का पालन नहीं होता, फिर उसका खावटी के पैसे देने पड़ते वगैरह वगैरह। ये
मी सिद्दीक कुरेशी, मुकाम पोस्ट देवळगाव मै, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा. कुरेशी समाजावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आज या जिल्ह्यामध्ये कलेक्टर ऑफिसला आम्ही कुरेशी बिरादरीच्या वतीने आणि आमचे जिल्हा अध्यक्ष रफिकभाई कुरेशी आणि पूर्ण पदाधिकारी इथं उपस्थित होते. महाराष्ट्रामध्ये जे आज अन्याय होऊ राहिला, यांचं असे एक भावनिक झालेलं आहे हे सरकार. यांचा उद्देश काय आहे? या सरकारची चुकीची एक भावना झालेली आहे का कुरेशी समाजच याच्यावर निर्बंध आहे. अरे नाही, याच्यावर शेतकरी, शेतमजूर आणि या देशाचा जे बी शेतीचे जुळलेलं आहे ते या धंद्यामागे जुळलेलं आहे आणि त्याचा उदरनिवारा याच्यावर अवलंबून आहे. मित्रांनो, एक जनावर एक विकल्यानंतर दुसरा दुधाचा जनावर घेण्यात येत आहे. तरी आम्ही या देशाचे एक महत्त्वपूर्ण हिस्सा आहे कुरेशी, म्हणून आम्ही कुरेशी लोकांना जर हे धंदा बंद केला तर भविष्यात 10 वर्षात तुमच्या गावात, तुमच्या घरात ढोरं मावणार नाही. हे आम्ही जे आहे का याची विल्हेवाट लावतो. आंधळा आहे, भाकड आहे, म्हातारा आहे, लंगडा आहे, पांगळा आहे, याची विल्हेवाट लावण्याचा काम आम्ही करतो. आम्ही 1996च्या आधी SC समाजामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आम्हाला कशामध्ये टाकला होता? SC मध्ये. का टाकला होता? आम्ही भटक्या जमातीचे लोक आहे, या देशाची आम्ही सेवा करत आहे आणि हे सरकार आमच्यावर अन्याय करत आहे. तरी आम्ही या सरकारला एक सूचना देतो, तर आम्ही तर जिवंत राहणारच आहे. ईश्वर दगडातला एका किड्याला पण त्याचं अन्न देतो, आम्ही त्याच्यावर निर्भर नाही. परंतु आमच्या मोहम्मद पैगंबरनं सांगितलं आहे, समाजसेवा ईश्वर सेवा. आम्ही हे सेवा ईश्वर सेवा म्हणून करत आहे. नाहीतर आमच्या घरात जे मुलं आहे ते शिकलेले आहे, सवरलेले आहे, ते आज हे काटाकाटीचा कापाकापीचं काम करतात. ते आम्हाला बोलतात, बाबा या देशाचा मी चपराशी होणं स्वीकार करतो, पण हे खाटकाचा धंदा स्वीकार करत नाही. पण आमचं म्हणणं आहे, अरे बेटा, आमच्या आई वडिलांना सांगितलेलं आहे का देशाची सेवा करा. हे एक आपण या जगामध्ये आपला 18 अगडबगड जातीचे लोक आहे, हे लोक याच्यावर निर्बंध आहे. हे बीफ खाणार लोक आहे, हे याच्यामध्ये 60% लोक बीफ खातात, मग यांना बीफ कोण पुरवणार आहे? तर आम्ही त्या म्हणून आज आम्ही सरकारला विनंती करतो का गाय वंशमधून वंश काढून घ्या. जे म्हातारा आहे, भाकड आहे, लंगडा आहे, पांगळा आहे, आंधळा आहे, याची विल्हेवाट लावायचा कामी आम्ही करतो आणि आमचा अधिकार तुम्ही हिसकून घेऊ नका. इतका बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समस्त कुरेशी समाज, आज समस्त कुरेशी समाज आणि समस्त मुस्लिम समाज आणि जे शेतकरी बांधव आहेत यांच्या संयुक्त विद्यमाने माननीय जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. मोर्चाचा महत्वपूर्ण मुद्दा होता की जे छोटे छोटे व्यापारी आहेत, आज जे दुभते गाय आहेत किंवा जे काही जनावर आहेत, या सगळ्या जनावरांची आज खरेदी विक्री बंद आहे. मुळात ही जी खरेदी विक्री बंद आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होताना आज दिसत आहे. त्याचबरोबर दुसरा मुद्दा होता की रोहित पैठणकर नावाचा जो खामगावचा मुलगा आहे, त्याच्यावर ज्या पद्धतीने गोहत्येच्या नावावर किंवा गाय चोरल्याच्या नावावर नामलिंचिंग करण्यात आली, त्याला मारण्यात आलं, एवढं मारे म्हणजे त्या इजा इथपर्यंत पोहोचल्या की त्याच्या नाकाचं हाड तोडण्यात आलं, त्या गुन्हेगारांना सुद्धा थांबवण्यात यावं. पण ज्या पद्धतीने चुकीच्या पद्धतीने गाड्या अडवून पैसे उकळण्याचं काम जे काही तथाकथित संघटनेचे लोक करतात, त्यांच्यावर आवर घालण्यासाठी आज मान्य जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आलं.
ओके.